मित्रांनो, पुसेगावचं खिल्लार जनावरांचे जंगी प्रदर्शन भरलं. यामध्ये चॅम्पियन ऑफ चॅम्पियन एक बैल ठरला आहे. बैलाची आपण अ, माहिती घेऊया. कुठला बैल हा नक्की?
हा हा बैल आहे फडतरवाडी, बुध बुध जवळची फडतरवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर बर, ह्याचं वय किती आहे?
याचं वय आत्ता एक दोन सव्वा दोन वर्ष.
आणि दाताच सांगायचं झालं तर?
दाताला आदत आहे.
बर, नक्की हा या बैलाची प- कुठली पै पैदास कुठली आहे म्हणजे ही?
हा बैल आपण अ, एक तीन महिन्यापूर्वी अ, चिक्कोडी तालुक्यातून एक इटनाळ म्हणून गाव आहे, तिथून खरेदी केलेला होता.
हं.
ते वासरू त्यांनी पहिल्या मालकांना लहान असताना माडग्याळ म्हणून कर्नाटकमध्ये एक गाव आहे माडग्याळ, म्हणजे प्रसिद्ध वळूसाठी एक गाव आहे ती माडग्याळ म्हणून, तिथून त्यांनी तो खोंड खरेदी केला होता. तिथल्याच बैला, त्याचा बाप तिथंच आहे.
बर, पहिलंच मोठं यश का अजून याच्या अगोदर यानं पारितोषिक घेतलेत?
हम्म. नाही, ह्यानं ह्याच्या अगोदर आपण की खरेदी करण्याच्या अगोदर जोडी गटामध्ये गडहिंग्लज आणि गटप्रभा ते दोन्ही कर्नाटकमध्ये प्रदर्शन झाले, तिथं एक एक नंबर झालेला होता.
पोट जात सांगा हे ह्याची.
ह्याची धनगरी कोसा खिलार.
बर, नाव काय याचं?
हम्म. ह्याचं नाव आहे नंद्या.
नंद्या.
हम्म.
बर, मोठे किती दावणीला किती बैल आहेत?
आत्ता दावणीला चार बैल आहेत.
हम्म.
हम्म. त्यातले आत्ता दोन अं, इथं नोंद केलेले होते आपल्या प्रदर्शनासाठी आणि दोन तिथं वर बांधलेले आहेत बैल बाजारात, ते काय आणले नाही तिकडं.
बर बर, तुमचं नाव आणि गाव सांगा परत एकदा.
हां, माझं नाव आहे स्वप्नील उत्तम फडतरे, राहणार फडतरवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां, आणि बैलाचं नाव?
बैलाचं नाव नंद्या.
काजळी खिरा खिलार या उपप्रकारात चॅम्पियन ऑफ चॅम्पियन बैल झालेला आहे. बैलाची ओळख सांगा.
हा बैल अ, काजळी पूर्ण खिलार.
हम्म.
हा पंढरपूर अ, तालुक्यात आमचं गाव आहे चळांब म्हणून, तिथं हा बैल असतो.
हम्म. बर,
हम्म. ह्याची वैशिष्ट्य म्हणलं तर अ, हा आता चौसा बैल आहे.
चौसा बैल आहे
हां, चार दातीमध्ये हा चॅम्पियन झाला आहे पुसेगावमध्ये.
पुसेगावामध्ये.
हां.
त्याचे अं, पैदास वगैरे कुठले आहे काय?
अ, ह्याची पैदास हा आपण अ, भालेवाडीवरून आणला होता.
बर, पहिलंच मोठं पारितोषिक आहे याच्या अगोदर याची काय राहिलेलं आहे इतिहास?
हम्म. हो, जिथं जाईल तिथं प्रथम क्रमांक घेतलेला आहे.
होय, प्रथम क्रमांक.
गणेशवाड गणेशवाडीत, कोल्हापूरला गणेशवाडीला गेलतो, महोदमध्ये, पंढरपुरात भरपूर ठिकाणी प्रथम क्रमांक ह्यानं घेतलेले आहेत.
हां, तुमचं पूर्ण नाव आणि ह्याचं नाव सांगा.
हा बाजी.
बाजी.
हम्म.
बर, बाजी लावले.
आता पुसेगाव चॅम्पियन बाजी.
पुसेगाव चॅम्पियन बाजी म्हणून ओळखलं जाणार.
हां हां.
बरं, तुमचं नाव एकदा सांगा.
माझं नाव महेश परमेश्वर गायकवाड, राहणार आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां हां हां, बर, हां,
मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस बत्तीस सत्याऐंशी चौतीस.
बरं, मोबाईल नंबर नको सांगा. बरं ठीक आहे. आता चौसा मग वय चौसा आहे ना?
हो, हां, चौसा.
चला, बाजीचं वय चौसा आहे. मित्रांनो, काजळी खिलार अ, ह्या उपप्रकार आहे, त्यामध्ये चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झालेला बाजी. आता गाई एक झाली चॅम्पियन ऑफ चॅम्पियन, तिच्याकडे जाऊया आणि भेटूया. तर मित्रांनो, कोसा खिलारमध्ये चॅम्पियन ऑफ ऑफ चॅम्पियन गाय झालेली आहे. गायची माहिती सांगा थोडं.
गाई कोसा खिल्लार आहे, अ, चार दाती गाय आहे.
हम्म.
गेल्या वर्षी गाईने गटामध्ये फर्स्ट नंबर काढलेला, चॅम्पियन चॅम्पियनसाठी चॅम्पियनसाठी अ, थोड्या मार्काने गेलेली चॅम्पियनसाठी गेल्या वर्षी, पण ह्या वर्षी यावर्षी कसर भरून काढली आणि गेल्या वर्षी दुशामध्ये होती, आता चौशामध्ये अ, वीस दिवस झाले गेलेली येली.
हां हां कसर भरून काढली. हां हम्म. काय झाले?
ही ते कालवड झालेली आहे.
कालवड झाले. अरे वा.
हां, ही कालवड झालेली आहे. कालवड बी चांगल्या मापाची आहे.
हा
वीस पंचवीस दिवस झाले गेलेले, चांगले झाले, छान झाले.
बर, तर तुमची ओळख सांगा की.
माझे माझं गाव शिंदे खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा आहे. इथे काय माझ्याकडे लहानपणापासून वासरू आहे, काय व्यवस्थित सांभाळलेलं आहे.
हम्म.
कोसा खिल्लारमध्ये चार जाती आहे आत्ता सध्याला. गेल्या वर्षी दु गेल्या वर्षी दुशामध्ये आपल्याला नंबर आलेला आहे.
हा हा कुठून आणली आहे ही गाय?
ही आपली काय इथं शेतकऱ्याकडूनच घेतलेली आहे साधे आपले.
होय, कुठल्याचे पैदास वगैरे नाही?
पण ब नाही नाही काय नाही काय नाही. आपण हे जवळजवळ एक भरपूर वासरं बघितली, पण आपल्याला पसंत नव्हती पडत.
होय.
हे वासरू पसंत पडलं आपल्याला.
ही कुठली पैदास आहे?
ही स्वप्नील फरतडे कुंड त्यांचा राणा बैल होता, त्याची पैदास आहे.
हा, त्याची पैदास.
हां,
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. एवढ्या एवढ्या मोठ्या प्रदर्शनात गायीनं नंबर घेतला.
धन्यवाद.
गाईचं नाव काय?
गायचं नाव सोनी आहे.
सोनी.
सोनी सोनी
चालेल, सोनीनं सुवर्ण पण दाखवला.
सोन्यासारखीच आहे. <laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.